तुम्हाला पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येते का? तर याचे नेमके काय कारण आहे, हा ईश्वराचा कोणता संकेत आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते. अकारण कोणतीही गोष्ट घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोय जे होते ते चांगल्यासाठी. परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यानंतर. पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येणे यात तुम्हाला कदाचित काहीच विशेष वाटत नसेल, परंतु रोज ठराविक वेळेत जाग येणे, तेही पहाटेच्या वेळी, हा ईश्वराचा संकेत आहे. तर मंडळी, पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवून सुद्धा यावेळी जाग येत नाही. अलाराम बंद करून ते झोपी जातात. या उलट तुम्हाला यावेळी जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशिबान आहात. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती, म्हणूनच या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वर मुहूर्त सुद्धा म्हणले जाते. तर मंडळी, आपल्यासोबत ज्या शुभ अशुभ घटना